सांगलीतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून समस्त मातंग समाजाकडून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा व्यक्त करण्यात आली. मातंग समाजाला न्याय मिळवून देण्याचे काम मातंग समाजासाठी योजना या सरकारने आणली आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे अशी सांगली जिल्ह्यासह संपूर्ण मातंग समाजातून मागणी येत आहे की देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावे. तसेच अमित गोरखे यांनी 31,000 किलोमीटरचा प्रवास 1.5 महिन्यात पूर्ण करून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भरघोस भक्कम करण्याचे काम केलं आहे. यावेळी अर्जुन सकट, अमर वाघमारे, विशाल हातेकर, अजित वायदंडे, श्रीकांत आदाटे, अजित पाटोळे, नाना जाधव, बाळासाहेब शिंदे, अर्जुन मजले, शंकर आवळे, जितेंद्र हेगडे उपस्थित होते. JP news मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
नमस्कार, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी. आज सांगली या ठिकाणावरून आम्ही सर्व सकल मातंग समाजाच्या वतीने अशी एक इच्छा व्यक्त करतो की महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्रीपदी कारभार स्वीकारावा अशी सकल मातंग समाज सांगली जिल्हा व महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आमची इच्छा आहे. भाजप सरकारने गेल्या 60-70 वर्षात आम्हाला कोणत्याही सरकारने ज्या काही योजना दिल्या नाहीत त्या भारतीय जनता पार्टीने गेल्या 1-1.5 वर्षात आमच्या योजना पूर्ण केल्या. त्यामध्ये अबगड वर्गीकरण असेल, RTची स्थापना असेल, आद्यक्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक असेल, तसेच सांगली जिल्हा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात आलं. अशा बऱ्याच मागण्या मातंग समाजाच्या फक्त भाजप सरकारने महायुती सरकारमध्ये झाल्या आणि त्यामध्ये अग्रणी भूमिका ही फडणवीस साहेबांनी घेतली. त्यामुळे फडणवीस साहेब हे या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशी सांगली जिल्हा मातंग समाज व पूर्ण महाराष्ट्रातून मातंग समाजाची इच्छा आहे. आणि आमच्या मातंग समाजाचा महाराष्ट्रातील बुलंद आवाज माननीय अमितजी गोरखे यांनी 31,000 किलोमीटर प्रवास हा 1.5 महिन्यात पूर्ण करून सर्व समाज एकत्र करून संविधानाचा नेरेटिव्ह जो होता तो क्लिअर केला व त्यामुळे भरघोस मतदान हे महायुतीला झाले. तर आमची अशी इच्छा आहे की फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अमितजी गोरखे यांची राजकीय वाटचाल घोडदौड अशीच चालत राहावी, ही इच्छा मी सांगली जिल्हा सकल मातंग समाजाच्या वतीने व महाराष्ट्र राज्य सकल मातंग समाजाच्या वतीने करत आहे. देवेंद्र जी आप आगे बढ़ो, देवेंद्र जी आप आगे बढ़ो.
ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या गाण्यातून व पोवाड्यातून समाजाचा जो प्रसार केला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी शिक्षणाच्या भरघोस मदत केली ते लहुजी वस्ताद साळवे यांना अभिवादन करून आज मी बोलतोय. सांगली जिल्ह्यातून मातंग समाजाचा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत. अमितजी गोरखे यांनी 31,000 किलोमीटर व 39 विधानसभा या जिल्ह्यामध्ये फिरून मातंग समाजाला जे प्रोत्साहन केलं व मातंग समाजाला भरघोस भाजप पक्षाला मतदान करण्याचं प्रोत्साहन केले, ते अमितजी गोरखे हे मातंग समाजाच्या एवढा जे भारतीय जनता पार्टीला जे यश मिळालं ते मातंग समाजाच्या बुलंद आवाजामुळे मिळालं. भारतीय जनता पार्टीला मातंग समाजाचा सांगली जिल्हा व महाराष्ट्राच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा राहील व देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद मिळावं अशी मातंग समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही मातंग समाजाची मागणी करतो.